मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लाईफस्टाईल डिसऑर्डर्स कोणते आहेत, त्याची कारणं काय आहेत आणि ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाईफस्टाईल डिसऑर्डर्सची मॅनेजमेंट होमिओपॅथिक औषधांच्या साहाय्याने किती उत्तम प्रकारे करता येते. आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हटलं की पेशंटचे बरेच प्रश्न असतात. त्यातला पहिला प्रश्न असतो की मॅडम, आम्हाला डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, थायरॉइड आहे, तर याची गोळी बंद होऊ शकते का? तर यासारख्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आज मी तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे की लाईफस्टाईल डिसऑर्डर्स कोणते आहेत, पण कॉमनली जे पेशंट्स आमच्याकडे येतात त्यापैकी पहिलं म्हणजे ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि थायरॉइड. हे आजार सर्रा सध्या सर्रास सगळ्यांना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर mental health issue, anxiety, stress, depression यासारखे आजार सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जी सुरू असणारी औषधं आहेत ती बंद होऊ शकतात का? मॅडम, आमची डायबिटीसची, बीपीची, शुगरची, थायरॉइडची गोळी, त्याचबरोबर आमचे अँटीडिप्रेसंट बंद होऊ शकतात का? आम्हाला या गोळ्या खाण्याचा कंटाळा आला आहे, या गोळ्या आम्हाला बंद करायच्या आहेत, त्यासाठी आम्ही होमिओपॅथीकडे आलो आहोत. तर निश्चितपणे होमिओपॅथी या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला एक उत्तम आणि चांगला पर्याय देऊ शकते, तुमची क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकते. ते कसं? तर पेशंटच्या मनामध्ये जो प्रश्न असतो तो म्हणजे की या गोळ्या आम्ही पूर्वी आमची एक गोळी होती, आता दोन झाल्यात, आता दोनच्या तीन, चार आणि त्या वाढतच चाललेल्या आहेत. तर या गोळ्या आता आम्हाला खायच्या नाहीत. तर खरोखर या प्रश्नाचा जर आपण या प्रश्नावर जर विचार केला तर ही विचार करण्यासारखीच गोष्ट आहे की एका गोळीपासून जर चार गोळ्या होत असतील तर तो आजार बरा केला जातोय का मुळात तो दाबला जातोय? म्हणजे काय, एखाद्या पेशंटला डायबिटीसची सुरुवातीला एक गोळी असते, त्याच्यात दोन होतात, परत पित्ताची वाढते, पोट साफ होण्यासाठीची गोळी वाढते, हळूहळू एक एक गोळी वाढतच जाते. मग अशा वेळेस ती शुगर ॲक्च्युअल शुगर ब्लडमधून कमी केली जाते की ती शरीरातून फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कुजत ठेवली जाते, हा प्रश्न आहे. त्यामुळे डायबिटीजमध्ये सुद्धा पेशंटचा आजार पूर्णपणे बरा न करता ती साखर ही शरीरात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कुजवत ठेवली जाते आणि मग डायबिटिक कॉम्प्लिकेशन्स व्हायला सुरुवात होते. त्यामुळे महत्त्वाचा प्रश्न पेशंटचा असतो आणि अपेक्षा सुद्धा ती त्यांची प्रामाणिक असते की ही गोळी बंद व्हायला हवी आणि आम्हाला इतक्या गोळ्या घेऊन सुद्धा आम्हाला त्यातून काहीच फरक नाही, हा एक पेशंटचा दुसरा प्रश्न असतो. तर त्यांचं बरोबर असतं, ते त्यांच्या जागी शंभर टक्के बरोबर असतात. कारण आज आम्ही डायबिटीजचं ऑनलाईन काम करत असताना हजारो पेशंट डायबिटीजचे बघतो, त्यांच्यामध्ये कॉमन लक्षणं पाहायला मिळतात. पहिलं म्हणजे अतिशय थकवा, कुठलंही मानसिक शारीरिक थकवा, कुठलंही काम करण्याची इच्छा नसते, शारीरिक प्रचंड थकवा असतो, थोडं जरी काम केलं तरी थकायला होतं. दुसरं म्हणजे सेक्शुअल प्रॉब्लेम्स असतात, ॲसिडिटी आणि पोट साफ न होणं, हे अतिशय कॉमन डायबिटीसच्या पेशंटमध्ये आढळून येणारे प्रॉब्लेम आहेत.
तर यासाठी पेशंटला ज्या गोळ्या सुरू असतात त्यामुळे पेशंट अतिशय वैतागून गेलेला असतो आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की या गोळ्या आम्हाला बंद करायच्या. तर त्या कशा करायच्या? तर आता तुम्ही म्हणाल की ऑलरेडी आमचं दुर्दैव असं आहे की पेशंट येताना सगळीकडे फिरून गोळ्या वगैरे भरपूर प्रमाणात घेऊनच होमिओपॅथीकडे आलेला असतो. त्यामुळे त्याला ऑलरेडी भरपूर गोळ्या सुरू असतात. ब्लड प्रेशर असो, डायबिटीज असो, थायरॉइड असो. अशा वेळेस आम्ही त्यांना एकच सल्ला देतो की आज आपण तुमची संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती घेणार आहोत, तुमची शारीरिक, मानसिक, भावनिक पातळीवरची माहिती घेणार आहोत. या आजारासाठी तुमच्या आयुष्यामध्ये कुठलं कारण ठरलेलं आहे, त्याच्या मागचं मूळ कारण काय आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता ते कारण गृहीत धरून त्या पेशंटला औषध दिलं जातं आणि मग तो आजार मुळापासून हळूहळू बरा व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर not only medicines, फक्त औषध नाही तर औषधाबरोबर त्यांना जे काही योग्य आहार आहे, महत्वाचं म्हणजे बॅलन्स डाएट काय आहे ते सांग समजावून सांगितलं जातं. तो आहार त्यांना फॉलो करायला सांगितला जातो. त्याचबरोबर एक्सरसाइजेस कुठल्या आहेत, योगा, मेडिटेशन, प्राणायाम या संदर्भात मार्गदर्शन केलं जातं. आणि मग हा सगळा इंटिग्रेटेड अप्रोच वापरून अलॉंग विथ होमिओपॅथिक मेडिसिन्स त्या पेशंटच्या ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या आहेत त्या हळूहळू टॅपर केले जातात. कमी कमी करत त्या त्यांची sugar level, blood pressure, thyroid level बघत बघत त्या हळूहळू पूर्णपणे बंद केल्या जातात. आमच्याकडे कित्येक पेशंट्स अशा आहेत की ज्यांची थायरॉइडची गोळी पूर्णपणे बंद झालेली आहे, शुगरचं इन्सुलिन जे सुरू होतं ते सुद्धा बंद झालेलं आहे, शुगरच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत, ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत. तर हे अ, अथक परिश्रमानंतर, पेशंटच्या सहकार्यानंतर आणि डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानंतर ज्यावेळेला प्रॉपर संवाद केला जातो, कम्युनिकेशन केलं जातं आणि पेशंट प्रॉपर सगळ्या गोष्टी फॉलो करतो, त्यामधून ह्या सगळ्या गोष्टी वर्कआउट होतात, गोळ्या पूर्णपणे बंद केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, होमिओपॅथिक शास्त्र हे व्यक्तिमत्वाचा अभ्यास करतं. म्हणजे काय की पेशंटचे जे फिजिकल जनरल्स असतात ते अतिशय महत्त्वाचे असतात. फिजिकल जनरल्स म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही काय गृहीत धरतो, पेशंटची भूक कशी आहे, त्याची तहान कशी आहे, त्याची झोप कशी आहे, त्याचं पोट व्यवस्थित साफ होतं आहे का, तर या सगळ्या गोष्टींचा सारासार अभ्यास केला जातो आणि एक जनरल वेलबिंग त्या पेशंटला प्रदान करण्याचं काम केलं जातं. म्हणजेच काय की पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ he improve केली जाते. त्याचबरोबर पेशंटला जे काही त्रास आहेत त्या त्रासांमधून मुक्तता मिळवण्या देण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे पेशंट स्वतः सांगतो की आम्हाला ही लक्षणं होती पण आता ही लक्षणं नाहीत, आम्हाला बऱ्यापैकी आमची एनर्जी लेवल वाढलेली आहे, पित्ताचा त्रास कमी झालेला आहे, पोट व्यवस्थित साफ होत आहे. तर याला म्हणायचं सिम्प्टमॅटिक इम्प्रूव्हमेंट. म्हणजेच अलॉंग विथ होमिओ होमिओपॅथिक मेडिसिन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पेशंटला उत्तमरित्या दिलेल्या आहेत आणि मग ज्यावेळेला पेशंटच्या सिम्प्टम्समध्ये बदल येतो, लक्षणांमध्ये आमूलाग्र बदल घडतात, पूर्वीसारखं त्यांचं पोट साफ व्हायला लागतं, एनर्जी लेवल पूर्वीसारखी होते, त्यावेळेला हळूहळू त्यांचं ब्लड प्रेशर, डायबिटीजच्या लेवल्स पाहिल्या जातात आणि त्यांच्या ॲलोपॅथीच्या ज्या गोळ्यांचा डोस आहे तो कमी कमी करत पूर्णपणे बंद केला जातो.
तर हे इतकं साधं, सरळ आणि सोपं आहे. याला इंटिग्रेटेड अप्रोच लागतो. होमिओपॅथी हे अतिशय उत्तम असं शास्त्र आहे. तुमचं थायरॉइड, ब्लड प्रेशर आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर्समध्ये होमिओपॅथिक औषधं ही अतिशय उत्तमरित्या काम करतात. कारण मगाशीच मी सांगितलं की स्ट्रेस म्हणजे मेंटल हेल्थ इश्यू सुद्धा, अँझायटी, डिप्रेशन यामध्ये अँटीडिप्रेसंट्स दिले जातात. तर अशा पेशंटचे अँटीडिप्रेसंट सुद्धा हळूहळू होमिओपॅथिक औषधांनी पूर्णपणे बंद केले जातात. कारण होमिओपॅथी ही मनावर सुद्धा काम करते, मेंटल सिम्पटम्सवरती, मेंटल हेल्थ इश्यूवरती सुद्धा होमिओपॅथी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. प्रत्येक पॅथी ही चांगलीच आहे, प्रत्येक पॅथीचे आपापले स्कोप आणि लिमिटेशन्स आहेत, परंतु होमिओपॅथी ही लाईफस्टाईल डिसऑर्डरसाठी अतिशय उत्तम अशी पॅथी आहे. आणि माझ्या पेशंटचे जे प्रश्न असतात त्या पेशंटच्या प्रश्नाचं एक आजचं उत्तर मला द्यायचं आहे आणि मी नेहमीच देते की या गोळ्या पूर्णपणे बंद होऊ शकतात. योग्य आहार, योग्य व्यायाम आणि योग्य औषध, होमिओपॅथिक औषधाच्या मदतीने गोळ्या ॲलोपॅथीच्या हळूहळू कमी कमी करत त्या पूर्णपणे बंद केल्या जातात. पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं, लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये जो ॲसिड आणि अल्कलाईन बॅलन्स आपल्या शरीराचा बिघडलेला असतो, म्हणजेच काय, आपल्या शरीराची ॲसिडिटी वाढलेली असते, अल्कलाईन प्रमाण हे कमी झालेलं असतं, त्यामुळे पित्ताचे त्रास पेशंटला लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये जास्ती होतात. तर ज्यावेळेला होमिओपॅथिक औषध दिली जातात त्यावेळेला तो ॲसिड अल्कलाईनचा जो बॅलन्स आहे तो पीएच मेंटेन ठेवला जातो. दुसरं महत्त्वाचं, तुमचं मेटाबॉलिझम, चयापचय क्रिया सुधारते, पोट व्यवस्थित साफ होतं, तुमच्या शरीरात जे फ्री रॅडिकल्स निर्माण होत राहतात, जे हानिकारक असतात शरीराला, त्याचं प्रमाण कमी होतं. अँटी इन्फ्लामेटरी प्रोसेस तुमची होमिओपॅथिक औषधांमुळे व्यवस्थितरित्या होते. त्यामुळे इतके सगळे फायदे तुम्हाला होमिओपॅथिक औषधामुळे मिळतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड आणि इतर काही लाईफस्टाईल डिसऑर्डर्स तुम्हाला असतील आणि या संदर्भात जर तुम्हाला माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.